राहुल एका नामांकित I T कंपनीत कामाला होता. आयुष्याच्या या टप्प्यावर लग्न ही अपरिहार्य गोष्ट होती. पण लग्नाचा विचार जरी मनात आला तरी त्याच्या छातीत धडधड सुरू व्हायची. बालपणापासून पाहिलेले ताणतणाव, घरात पाहिलेले भांडणं आणि घटस्फोट झालेल्या लोकांची अवस्था पाहून त्याचा लग्नावरचा विश्वास उडालाच होता. राहुलच्या घरात त्याच्या चुलत भावंडांचे लग्न झाले होते, पण वर्ष दोन वर्षातच घटस्फोट झाले. कोणाच्या बायकोचे मागच्या नात्यातील अफेअर होते, कोणाच्या बायकोला सासरच्या घरात समजूतदारपणे राहायचे नव्हते, कोणीतरी फक्त आर्थिक सुरक्षिततेसाठी लग्न करत होते. या सगळ्याचा खोल परिणाम राहुलच्या मनावर झाला होता. त्याने कॉलेजमध्ये असताना एका मुलीवर प्रेम केले होते, पण काही काळानंतर तिने दुसऱ्या मुलासोबत लग्न करून राहुलला सोडून दिले. तो धक्का अजूनही त्याच्या मनाच्या कोपऱ्यात जिवंत होता. आई वडिलांचा सतत आग्रह होता की लग्न कर, पण राहुलच्या डोक्यात सतत विचार यायचा, लग्न झाल्यावर बायको वाईट निघाली तर? तिला माझ्याविषयी प्रेमच नसेल तर? ती फक्त माझ्या पैशासाठी असेल तर? आणि घटस्फोट झाला तर माझे मानसिक आणि आर्थिक नुकसान होईलच ना? राहुलचा मित्र अमोल याने काही महिन्यांपूर्वीच लग्न केले होते. लग्नानंतर अवघ्या वर्षभरातच त्याला समजले की त्याची पत्नी आधी एका मुलासोबत रिलेशनशिपमध्ये होती आणि तो अजूनही तिच्या संपर्कात आहे. घटस्फोट झाला, त्याच्या बायकोने कोर्टात दावा दाखल केला आणि अमोलच्या मालमत्तेचा मोठा हिस्सा तिला द्यावा लागला. हे पाहून राहुलचा लग्नावरचा विश्वास अधिकच डळमळीत झाला. एक दिवस राहुलला त्याच्या ऑफिसमध्ये प्रियांका भेटली. ती हुशार, आत्मनिर्भर आणि स्पष्टवक्ती होती. तिने राहुलच्या मनातील विचार वाचले आणि त्याच्याशी प्रामाणिकपणे संवाद साधला. सगळ्या मुली सारख्या नसतात राहुल. तुला योग्य जोडीदार मिळेल, पण त्यासाठी विश्वास ठेवावा लागेल. नाती फक्त भूतकाळावर नाही तर परस्पर संवाद आणि समजूतदारपणावर उभी राहतात, तिने समजावले. राहुलला कदाचित पहिल्यांदाच असं वाटलं की तो लग्नाच्या विरोधात नाही, तर फसवणुकीच्या भीतीने त्याने स्वतःभोवती एक संरक्षणाची भिंत उभी केली होती. पण ही भिंत तोडायची की नाही याचा विचार तो करू लागला. राहुलने ठरवले की तो घाईघाईने लग्नाचा निर्णय घेणार नाही. आधी संभाव्य जोडीदाराला वेळ देईल, तिच्यासोबत संवाद वाढवेल, तिच्या विचारसरणी समजून घेईल आणि मगच पुढे जाईल. लग्न ही फक्त सामाजिक गरज नाही, तर ते एक जबाबदारीचे नाते आहे. आजकाल लग्नाची भीती केवळ मुलींनाच नाही, तर मुलांनाही वाटते. प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा नसला तर कोणतेही नाते तुटू शकते. म्हणूनच लग्न हा निर्णय तडजोड म्हणून नाही, तर समजूतदारपणाने घ्यावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाचे, भूतकाळाच्या सावल्या जर मनात घर करून राहिल्या तर भविष्याचा प्रकाश कधीच दिसणार नाही. प्रताधिकार सायलंट किलर, संदीप चव्हाण.